नमस्कार. श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता लोखंडी हाफ संगमसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी चार ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी पाच ग्राहक विजेते होतील. सातव्या क्रमांकावर क्रॉकरी सेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 27 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय जगन मसाळकर साहेब यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा
मोरया.
सर्वात पहिला विजेता लोखंडी हाफ संगम कपाटसाठी राहील. सुवर्णा नेहारे, ग्राहक क्रमांक 66049, राहणार बोटोनी, लोखंडी हाफ संगम कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील.
अर्णव कवडू गावंडे, ग्राहक क्रमांक 63625, राहणार गाडेगाव, 4x6 बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. हिमांशू मनोज ढेंगळे, ग्राहक क्रमांक 66537, राहणार सराटी, टीव्ही कॉर्नरचे पहिले विजेते. सपना राजकुमार, ग्राहक क्रमांक 65125, राहणार टेंभुर्डा, टीव्ही कॉर्नरचे दुसरे विजेते. सविता मिलमिले, ग्राहक क्रमांक 63644, राहणार बुरांडा, टीव्ही कॉर्नरचे तिसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. जाबीर शेख, ग्राहक क्रमांक 67642, राहणार वणी, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. अमोल लांबट, ग्राहक क्रमांक 66019, राहणार वरोरा, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. संगीता कातकर, ग्राहक क्रमांक 65095, राहणार खैरी, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर बाथरूम सेटसाठी चार ग्राहक विजेते होतील.
सौरभ जगन लेडांगे, ग्राहक क्रमांक 63144, राहणार मारडा, बाथरूम सेटचे पहिले विजेते. अद्विता दीपक भोंगे, ग्राहक क्रमांक 63298, राहणार दापोरा, बाथरूम सेटचे दुसरे विजेते. राधा रमेश देवतडे, ग्राहक क्रमांक 68404, राहणार मचिंद्रा, बाथरूम सेटचे तिसरे विजेते. खुशमुना खातून, ग्राहक क्रमांक 65357, राहणार 120 क्वार्टर, बाथरूम सेटचे चौथे विजेते. सहाव्या क्रमांकावर स्टडी टेबलसाठी पाच ग्राहक विजेते होतील. मोहम्मद जुबेर शेख, ग्राहक क्रमांक 65476, राहणार मार्डी, स्टडी टेबलचे पहिले विजेते. सार्थक पुंडलिक माहुरे, ग्राहक क्रमांक 63883, राहणार बाळापूर, स्टडी टेबलचे दुसरे विजेते. सुमित्रा पोयाम, ग्राहक क्रमांक 66135, राहणार बोर्डा, स्टडी टेबलचे तिसरे विजेते.
रमेश देवगरे, ग्राहक क्रमांक 66016, राहणार वरोरा, स्टडी टेबलचे चौथे विजेते. अंजना पिदुरकर, ग्राहक क्रमांक 67266, राहणार झोला, स्टडी टेबलचे पाचवे विजेते. सातव्या क्रमांकावर कॉकरी सेटसाठी 10 ग्राहक विजेते होतील. चंद्रकला लोहारे, ग्राहक क्रमांक 65130, राहणार कोटबाडा, कॉकरी सेटचे पहिले विजेते. काव्या ईश्वर देठे, ग्राहक क्रमांक 63453, राहणार वणी, कॉकरी सेटचे दुसरे विजेते. बाळू महादेव निब्रड, ग्राहक क्रमांक 66776, राहणार बोर्डा, कॉकरी सेटचे तिसरे विजेते. सतीश भेंडाळे, ग्राहक क्रमांक 66555, राहणार गणेशपूर, कॉकरी सेटचे चौथे विजेते. विवान बोबरे, सॉरी, ठोबरे, ग्राहक क्रमांक 65135, राहणार कडोली, कॉकरी सेटचे पाचवे विजेते. सुजल ढवस, ग्राहक क्रमांक 63128, राहणार सिंधी, कॉकरी सेटचे सहावे विजेते. दुर्गेश्वरी अतुल भोयर, ग्राहक क्रमांक 68007, राहणार वणी, कॉकरी सेटचे सातवे विजेते.
वृंदा नारायण सुपारे, ग्राहक क्रमांक 67031, राहणार सैदाबाद, कॉकरी सेटचे आठवे विजेते. शंकर राजूरकर, ग्राहक क्रमांक 65421, राहणार नायगाव, कॉकरी सेटचे नववे विजेते. शीतल विनोद मडावी, ग्राहक क्रमांक 67235, राहणार मारेगाव, कॉकरी सेटचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 26 ऑक्टोबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील 11व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 27 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14वे मधील रविवारचा आहे. शुक्रवारच्या आणि बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.